हिंगणगाव गटामधील जी छोटी छोटी गावं आहेत त्यांना बखास करण्याचं काम या नेतृत्वाच्या माध्यमात झालेलं आहे. कोणताही शाश्वत पद्धतीचा विकास, कोणतीही सामान्य माणसाच्या जीवनमानात बदल घडल अशा पद्धतीची कोणतीही भूमिका या जिल्हा परिषद सदस्यांना कधी घेतलेली नाही. निवडणुकीपुरतं गावामध्ये यायचं, जी सांभाळलेले कार्यकर्ते आहेत त्यांना खुश करायचं आणि निवडणूक जिंकायची. या
महाराष्ट्रात सध्याला मोठ्या प्रमाणावरती निवडणुकीचे वारे वाहताना दिसून येत आणि याच माध्यमातून आता आपण पोहोचलोय हिंगणगाव जिल्हा परिषद गटातील या सालपे गावामध्ये. पण कशा पद्धतीने सालपे गावचा माजी जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का, थेट आपण इथल्या जनतेशी चर्चा करणार आहोत. आणि याच माध्यमातून सालपेकर काय म्हणतात की गेल्या जिल्हा परिषद सदस्यांनी इथला विकास केला का, सालप्याचा विकास केला का, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार. काय सांगाल तुम्ही की जिल्हा परिषद सदस्य, मागे जिल्हा परिषद सदस्यांनी सालपे गावचा विकास केला का, काय वाटते तुम्हाला थोडक्यात, विकासाचे फंड वेगवेगळे टाकले का, काय वाटते तुम्हाला थोडक्यात?
गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये हिंगणगाव गटामधील जी छोटी छोटी गावं आहेत त्यांना बखास करण्याचं काम या नेतृत्वाच्या माध्यमात झालेलं आहे. कोणताही शाश्वत पद्धतीचा विकास, कोणतीही सामान्य माणसाच्या जीवनमानात बदल घडल अशा पद्धतीची कोणतीही भूमिका या जिल्हा परिषद सदस्यांना कधी घेतलेली नाही. निवडणुकीपुरतं गावामध्ये यायचं, जी सांभाळलेले कार्यकर्ते आहेत त्यांना खुश करायचं आणि निवडणूक जिंकायची. या राजेगट आणि या दत्ता अनपट यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटामध्ये राजकारण केलं गेलं. कोणतंही शाश्वत विकास दत्ताबापू अनपट यांच्या माध्यमातून सालपे गावात तरी झालेला नाही आणि जरी झाला असले तरी त्यांना कधीही पत्रकार परिषद घेऊन समोर यावं आणि आम्ही त्याला समोर जायला तयार आहे.
काय वाटतंय, काय सांगाल तुम्ही की कशा पद्धतीने गेली अनेक वर्ष उत्तर कोरेगाव तालुका आणि तसंच हा भाग म्हणलं तरी वेगवेगळ्या समस्यांनी ग्रासलेला आहे. काय वाटतंय तुम्हाला, लोकप्रतिनिधी का दुर्लक्ष करत असो, तुम्हाला काय वाटतंय?
आताचं कसं आहे माहिती आहे का, आत्ताची तरुण पोरं, आत्ताची कार्यकर्ते चांगले काय करतात, त्यामुळं आत्ताचे जे उमेदवार आहेत ते आहेत ते चांगलेच आहेत. आणि हे आता पाठीमागं काय असे आले की आता हे काय हिंगणगाव नगरातले म्हणून नलवडे.
कोण आहेत आता उमेदवार? नलवडे.
हां, आणि भोईटे एक आहेत, ते चांगले उमेदवार आहेत. त्यांच्या पाठीशी रणजित दादा आहेत, ते आम्हाला कार्याला हातभार चांगल्या पद्धतीने लावतात.
गटातून सौ किरण निलेश
नलवडे.
नलवडेताई यांना आम्ही आणि सौ सीमा सुरज बोयटे यांना 65%पेक्षा जास्त मतदान करणार एवढी ग्वाही मी देतो.
का करणार त्यांना मतदान तुम्ही?
की पाणीदार खासदार नामदार रणजितदादा नाईक निंबाळकर दादासाहेब यांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सचिन पाटील आमदार साहेब ज्यावेळेस पदावर आले त्यापासून आम्हाला सालपे गावाला कमीत कमी 56 लाख रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे. कमीत कमी 56 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे.
मागील जिल्हा परिषद सदस्यांनी निधी काय दिला नाही का?
मागील जिल्हा परिषद दत्ता अनपट बापू आहेत, परंतु की राजघराण्यांना तिसरी टर्म द्यायला उमेदवार या हिंगणगाव गटात उमेदवारच नव्हता, म्हणून दत्ता अनपट यांना उमेदवारी दिली. परंतु ही परिवर्तन पाहिजे, तरुण कार्यकर्त्यांच्या पाठीमागे गेलं पाहिजे आणि तरुण कार्यकर्ता दादांचं ऐकतो आणि दादा ती सगळे जे काय काम असेल ते दादा करतात. आणि दादांचं एकच कार्य आहे की फलटण तालुक्यात विकासाची गंगा आणली पाहिजे. आणि दोन बलकडीचा जो आठवा कार्यक्रम होता तो 12माही कार्यक्रम केलेला आहे. आणि निरा देवधरचा प्रकल्प जोड प्रकल्प जो वाघोशीत आहे ते दादांना पूर्णपणे हाती घेतलेला आहे. म्हणून आम्ही सर्व सालपे गावातले कार्यकर्ता आणि आमची ग्रामपंचायत
विकासाच्या मागे तुम्ही चाललाय.
चाललेलो आहे.
तुम्ही काय सांगाल, विद्यमान सरपंच आहे तुम्ही, काय वाटतं तुम्हाला? गेली अनेक वर्ष या भागामध्ये ठोस असा विकास दिसून येत नाही, युवकांच्या हाताला काम नाही, महिलांचं सक्षमीकरण असे मुद्दे नाहीत पुढे पुढे येत असताना दिसून येत. काय सांगाल तुम्ही, माजी जिल्हा परिषद सदस्यांनी विकास केला का आणि येणारा जिल्हा परिषद सदस्य कसा असतो, तुम्हाला काय वाटतंय?
याला कारणीभूत आहे की त्यांची राजकारणाची पद्धत. त्यांनी राजकारण करत असताना गावोगावी फक्त 4-2 लोकांना नोकऱ्या दिल्या असतील. त्या नोकऱ्याच्या माध्यमातून त्या गावावर पकड की त्या नोकऱ्या दिलेल्या लोकांनाच त्यांनी गाव पातळीवर सत्तेत बसवलं. आणि असं केल्यामुळं त्यांना सत्तेत बसवल्यामुळं त्या लोकांनी त्यांच्या विरोधात जाऊन किंवा त्यांचा स्वतःचा स्वार्थ सोडून गावाच्या कामासाठी कधी जेवढा वेळ दिला गेला पाहिजे तर तेवढा वेळ दिला गेला नाही. आणि जी काय कामं झाली ती अतिशय तुटपुंज स्वरूपाची कामं झालेली आहेत. म्हणजे सभामंडप जर दिला तुम्ही बघितला तर फिरत्या मंदिराचा सभामंडप त्यांनी दिला तर 2.5 लाख रुपये फक्त सभामंडपाला दिले. आजच्या तारखेला पत्र्याचं सुद्धा घर होत नाही किंवा घरकुल सुद्धा होत नाही. अशा प्रकारची जर रक्कम ही सभामंडपाला जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांच्या माध्यमातून आमदार दत्ताबाप्पा अनपट होते, त्याच्या पाठीमागे त्यांच्या सारिकाताई अनपट होत्या.
जिल्हा परिषद सदस्यांनी दिला, मागील कोण होतं मागे जिल्हा परिषद सदस्य? हा,
आता पुन्हा सारिकाताई अनपटांनाच उभं केलंय. म्हणजे तालुक्याच्या पातळीवर एक राजेशाही हा तो दिसत नाही.
ठोस असा विकास त्यांच्याकडून दिसना,
तालुक्याच्या पातळीवर राजेशाही फक्त काही झालं तरी राजकुटुंब, राजगट.
म्हणजे तुम्हाला आता तुम्हाला बदल
तिथं कुठल्याही पक्षाची विचारधारा नाही, तिथं कुठलीही विचारधारा नाही, फक्त राजेशाही विचारधारा आहे. आणि त्या राजांनी गावोगावी काही लोकांना आपल्या अंकित केलंय नोकऱ्या देऊन किंवा वैयक्तिक फायदे देऊन, आणि त्यांच्या माध्यमातून गावोगावीची सत्ता, गावोगावी दोन दोन गट स्थापन केले, लोकांच्या लोकात भांडणं लावली आणि त्या लोकांच्या भांडणामधून स्वतःला फायदा करून घेतला. तर हा फायदा जनसामान्यांच्या हातात सत्ता गेली पाहिजे. त्या दृष्टीनं ज्या ज्या काळात गावातील लोकांना मला सर्व पुढाऱ्यांच्या विरोधात जाऊन सत्ता माझ्या हातात दिली, तर मला बळ देण्याचं काम फक्त रणजित दादाने केलंय. आजपर्यंत जवळपास 1.5 कोटीची कामं या गावात दिलेली आहेत. त्यापैकी जवळपास 1.25 कोटीची कामं पूर्ण पण झालेली आहेत. आत्ता गावात फिरत्या मंदिरा शेजारी 50 लाखाचा पूल दिलाय आणि बाकीचे सगळे रोड मिळून जवळपास 76 लाखाचे रोड आमच्या सालपे गावामध्ये कागदोपत्री मंजूर झालेले आहेत आणि काही रोड आता काम पण सुरू आहे.
रणजित दादाने दिले.
रणजित दादाने दिलेले आहेत. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत 2 स्मार्ट शाळेसाठी, 2 वर्ग खोल्यांसाठी विथ GST 30 लाखाची रक्कम दादांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. अंगणवाडी दिली डोंगरी विभागाअंतर्गत. त्यामध्ये पुन्हा 25-15 अंतर्गत ह्या बिरोबा वस्तीला स्वातंत्र्यानंतरचा पहिला रोडचं काम चालू केलं आहे त्यांनी. 10 लाखाचा रोड त्या ठिकाणी दिलेला आहे. दलित वस्तीमध्ये 8 लाखाचा रोड दिला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांच्या योजनेतून त्या ठिकाणी गुळदगड वस्ती या ठिकाणी 10 लाखाचा रोड मंजूर झालेला आहे. कांबळे वस्ती या ठिकाणी दलित वस्ती अंतर्गत 10 लाखाचा रोड मंजूर झाला आहे. आता अशी वेगवेगळ्या प्रकारची कामं त्यांनी दिलेली आहेत. अजूनही जर त्यांना आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सदस्याच्या रूपातून किंवा पंचायत समितीच्या सदस्याच्या रूपातून जर पाठबळ दिलं तर त्या माध्यमातून आपल्या गावाला येणारा निधी हा निश्चितच वाढणार आहे. तर त्या उद्देशानं मी माझ्या गावातील ग्रामस्थांना आणि माझ्या आसपास माझ्या हिंगणगाव गणातील सर्व ग्रामस्थांनाही विनंती करेल की तुम्ही सतसत विवेक बुद्धीने विचार करा आणि महाराज साहेबांचा 35 वर्षाचा कार्यकाळ असेल, त्यांच्या आमदारांचा कार्यकाळ असेल, त्यांनी दिलेल्या लोकांचा दत्ता अनपटांचा कार्यकाळ असेल, त्यांनी केलेली कामं आणि आता दादांनी सत्तेत आल्यानंतर मागच्या 4-5 वर्षामध्ये त्यांच्या त्यांच्या माध्यमातून दिलेली कामं यांचा तुलनात्मक अभ्यास करा आणि तुम्हाला 100% दादा त्या बाबतीत उजवं ठरणार आहेत. मोठी मोठी कामं तर अगदी जर पालखी महामार्ग असेल, आदरकी फलटण रोड असेल किंवा आता लोणंद सातारा रोड आहे, शिरवळ लोणंद रोड आहे, ह्या सगळ्या मोठी मोठी कामं आहेत. निरा देवधरचं काम आहे किंवा फलटण तालुक्याला जिल्ह्याच्या दृष्टीने ज्या काही सुविधा लागतात त्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी अतिशय उत्तमपणे त्यांनी त्या ठिकाणी तयार करायला सुरुवात केली.
त्यामुळे थोडक्यात तुम्हाला वाटतं की विकासाची गंगा वाहती दादांच्या माध्यमातून, त्यामुळे तुम्ही यांच्या पाठीशी आहे.
अतिशय दादांच्या माध्यमातून. आणि दुसरा असा प्रश्न आहे, आमच्या गावामध्ये 350 महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत. हा निर्णय करणारा हे फक्त युती सरकारचं शासन आहे आणि त्यामध्ये अजितदादा असतील किंवा फडणवीस असेल किंवा शिंदे साहेब असतील. आज ह्या महाराज साहेबांना विधानसभेचे सभापतीपद भूषवलेला, मुख्यमंत्री पदाच्या समकक्ष असणं पद भूषवलेला माणूस जर ह्यांना आपली कामं सांगायला नसतील आणि फक्त आज उमेदवार निवडून आणण्यासाठी जर त्यांनी धनुष्यबाण हाती घेतलेला असेल तर ही जनता एवढी दूधखोळी नाही हे न समजणे इतकी. तर ह्या जनतेने ह्या गोष्टी समजून घ्याव्यात की कोण आयता उमेदवार आहे, कोण दुसऱ्याच्या कामावरती स्वतःचं नाव सांगून आयत्या पिठ्यावर रेगोट्या कोण मारतंय, ह्या गोष्टी लक्षात घ्याव्यात जनतेनं आणि त्यांनी सतसत विवेक बुद्धीने मतदान करावं एवढी मी अपेक्षा व्यक्त करू. आणि सगळ्यांना सांगेन, हा लोकशाहीचा उत्सव आहे, सगळ्यांनी 100% मतदान करा. आपलं मतदान हे आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य आहे, हे पहिल्यांदा पार पाडा. कुणाला करायचं ह्या तुमच्या विवेक बुद्धीचा प्रश्न आहे. त्यातून मी सांगेल, मी सरपंच म्हणून मला गाव पातळीवर दादांनी अतिशय उत्तम प्रकारे, आमदार साहेबांनी अतिशय उत्तम प्रकारे मदत केली.
मदत
कुठल्याही गोष्टीला त्यांनी ना म्हटले नाही. काही तांत्रिक अडचण असतील, फॉरेस्टचा प्रश्न आहे, काही ठिकाणी साखर पुलांचे प्रश्न आहेत, पण ते प्रश्न कागदोपत्री माझ्याकडे त्या संदर्भातले सगळे पुरावे आहेत की दादा प्रत्येक गोष्टीत आपल्याला त्या बाबतीतले शिफारसपत्र असतील किंवा सहकार्य असेल.
सहकार्य
अगदी मुख्यमंत्री मंत्रालयापर्यंत मी परवाच मंत्रालयात जाऊन आलो तर जयकुमार गोरे साहेबांशी माझी भेट झाली, तर त्यांनी आपल्याला 4 कामं दिलेली आहेत. अगदी कागदोपत्री मंजुरी झालेली कामं आहेत, ती माझ्याकडे कधीही मी दाखवायला तयार आहे.
आता तुमचं चॅनल नावाचं काय मागाल, काय सांगाल?
काय सांगा?
तर तुम्हाला सांगतो, जी नागरिकांना प्राथमिक गरजा लागतात त्या त्या पूर्णपणे आमची जी वस्ती होती तिथं काय पाठीमागे मिळत नव्हत्या. आता आमचे सरपंच झाल्यापासून ज्या गटर, लाईट, पाणी या सर्व सुविधा आम्हाला मिळायला लागल्या त्या. मग जर सरपंच आम्हाला एवढी सुविधा देतात तर सरपंच मागं खंबीरपणे उभे राहणे आमचं कर्तव्य आहे.
सरपंच सांगतात की आम्हाला रणजितदादा मोठ्या प्रमाणात इथं विकासाची गंगा वाहताना दिसून येते आणि याच माध्यमातून आम्ही विकासाच्या मागे आहे, म्हणजे रणजितदादांच्या मागे आहे, असं यांना वाटतंय. तुम्ही काय सांगाल? तुम्ही जर सरपंचांच्या मागे आहे तर तुम्हालाही तसंच वाटतंय का?
बरोबर आहे. जर सरपंचांना आम्ही जर गावातनं मताधिक्य दिलं तर सरपंच जर तिथे गेल्यानंतर रणजितदादापाशी पण त्यांचा मान सन्मान वाढणार आहे. जर आम्ही त्यांना मतदान नाही कमी केलं तसं दादा त्यांना विचारणार आहे, आम्ही तुम्हाला एवढं निधी दिलाय, सर्व दिले, तर तुमच्या गावांना मतदान कमी कसं होतंय? त्यामुळे सालपे म्हणून नागरिक, सालपे गावातील नागरिक म्हणून आमचं कर्तव्य आहे की सरपंचांना त्यांना त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणे.